ॲडमिट करायचं तिचं कारण होतं, तिला ताप आलेला होता आणि दम खूप लागत होता. तर सगळ्यांना सुरुवातीला वाटलं की चेस्ट इन्फेक्शन आहे, निमोनिया आहे वगैरे. आणि टू एव्हरी वन सरप्राईज, म्हणजे आपण जेव्हा सगळ्या टेस्ट करतो तर तेव्हा एक्सरेमध्ये तेवढं इन्फेक्शन काही दिसत नव्हतं, पण तिचा दम हा कंटिन्यू लागतच होता. म्हणून मग आपण टेस्ट केला सगळ्या, तर टेस्ट केल्यावर असं लक्षात आलं की तिचं किडनीचा प्रॉब्लेम आहे. मग एव्हरीबडी वॉज सरप्राईज की एवढ्या छोट्या मुलीला, 9 वर्षाच्या मुलीला, तिला बाकी काहीच त्रास नसताना तिला किडनीचा प्रॉब्लेम कसा झाला? तिचं क्रिएटिनिन नावाचा एक जो घटक असतो, एक विषारी पदार्थ असतो जो युरिनमधून बाहेर पडायला पाहिजे, तर क्रिएटिनचं प्रमाण तिचं खूप वाढलं होतं आणि त्याचबरोबर तिचं हिमोग्लोबिन खूप कमी होतं, 3 पर्यंत हिमोग्लोबिन कमी झालं होतं. तर हे हिमोग्लोबिन कमी झाल्यामुळे तिला दम लागत होता आणि या क्रिएटिन पण वाढलं होतं. मग आपण ह्याचे सगळ्या खोलात गेलो, याच्या सगळ्या तपासण्या केल्या आणि तपासण्या केल्यावर आपल्याला लक्षात आलं की दुर्दैवाने तिचा किडनीचा आजार हा फार जुना आहे, म्हणजे हा आत्ताचा आजार नाहीये. मग आपण तिच्या जेनेटिक तपासण्या केल्या की हा जन्मजातच आजार होता किंवा काही होता, तर जेनेटिक तपासण्या पण सगळ्या निगेटिव्ह आल्या. मग आपल्या लक्षात आलं की तिला हा आजार अननोटिस गेला होता, कदाचित तिच्या विल पॉवरमुळे असेल किंवा कदाचित हा बराच जुना आजार होता, त्यामुळे हळूहळू करत हा आजार वाढत गेला आणि जेव्हा लक्षात आला आपल्याला तर तेव्हा तो आजार फारच पुढे गेला होता. आणि मी खरंच कौतुक करेन आरडे फॅमिलीचं की जेव्हा त्यांच्याशी आम्ही चर्चा केली की एवढ्या छोट्या मुलीची किडनी ठीक होऊ शकत नाही ना, आपल्याला तिला एक तर डायलिसिस कंटिन्यू ठेवावं लागेल किंवा ट्रान्सप्लांट करावं लागेल, तर त्यांनी धाडसाने निर्णय घेतला. त्यांच्या आजी, अस्मीची आजी पुढे आली, म्हटली माझ्या तपासण्या करा. एक थोडंसं ॲप्रिहेन्शन होतं तेव्हा की आजीचं वय एवढं जास्त आहे, अस्मीचं वय एवढं कमी आहे, तर आजीची किडनी हेल्दी असेल का? आजीची किडनी एक काढून अस्मीच्या शरीरात बसवली तर अस्मीच्या शरीरात ती किडनी चालेल का, हा तर पहिला प्रश्न होताच. पण दुसरा म्हणजे आजीला दुसरा काही त्रास व्हायला नको की या वयात आजीच्या 65व्या वर्षी जर आजीच्या शरीरातली जर एखादी किडनी काढली तर आजीला ती किडनी काढल्यामुळे काही त्रास व्हायला नको, म्हणून आपण सगळ्या तपासण्या केल्या. आजीच्याही काही जेनेटिक टेस्ट केल्या की हे या फॅमिलीत रन होतंय का काही जेनेटिक, तर सगळं निगेटिव्ह आलं.
तर हे दोन सर्जरी एकत्र करायचं काम आहे, म्हणजे डोनरची सर्जरी आणि रिसिपेंटची सर्जरी. ज्यावेळेस पहिल्यांदा आम्हाला या केसबद्दल डॉक्टर मनीष माळीने माहिती दिली, त्यात हे एक्स्ट्रीम्स ऑफ एज आहेत. डोनर हे वयाने जास्त आहेत आणि पेशंट ज्याला आम्ही रिसिपेंट म्हणतो तो वयाने फार कमी आहे. तर याच्या डोनरबद्दल तुम्हाला डॉक्टर अंकित शर्मा पुढची माहिती देतील. रिसिपेंटबद्दलची मी तुम्हाला थोडी माहिती सांगतो की डायग्नोसिस तर झालं होतं की किडनी काम करत नाही आहे, मग त्याला दोनच पर्याय आहे एकंदरीत. एक तर डायलिसिस करणे, ते लहान मुलांमध्ये ते पण चॅलेंजिंग आहे, आणि दुसरा पर्याय आहे की किडनी ट्रान्सप्लांट. मग त्याला आवश्यक असतं एक ऑर्गन डोनर, तो तो आपल्याकडे होता. पण सर्जिकली हे किडनी मोठ्या व्यक्तीची किडनी ही नॉर्मल साईजची आहे, जवळपास 11 सेंटीमीटर ही त्याची लांबी असते किडनीची आणि ती एका 9 वर्षाच्या जवळपास 14-15 किलो वजन असलेल्या मुलीमध्ये आपल्याला ते ऑपरेशन करून ठेवायची आहे. ते सर्जिकली चॅलेंजिंग काम आहे. बरेचदा असं होतं की तिथलं जे आपण ज्या इन्सिजननी किडनी आत टाकतो तिथपर्यंत आपल्याला पोचायचे मार्ग डिफिकल्ट आहे आणि ते इन्सिजन पण बंद होत नाही. पण हे सगळं चॅलेंजेस आणि तिथले जे व्हेसल्स असतात, म्हणजे ज्या मेन नसा आहेत जिथून ब्लड त्या किडनीला हार्ट करून येणार आहे, त्या
ऑपरेशन होता. हे थोडंसं आपल्यासाठी पण डोनर सर्जरी पण थोडी कॉम्प्लेक्स होती, कारण की नॉर्मली आपला मेन हेतू काय असतो की डोनरला काही अडचण येऊ नये, डोनरला पुढे जाऊन काही प्रॉब्लेम येऊ नये आणि जेवढं लवकर त्यांना आपल्याला हॉस्पिटलमधून बाहेर पाठवता येते, घरी परत पाठवता येते, जेवढा लवकर त्यांना घराच्या कामात परत रिस्टार्ट करायला आपल्याला जमत असेल ते आपल्याला थोडं लक्ष देऊन करायचं असतं. तर यांच्यासाठी आपण जे सर्जरी होती डोनरची ते आपण लॅप्रोस्कोपीने केली. लॅप्रोस्कोपीमध्ये पण यांच्यासाठी वयामुळे आपल्याला थोडंसं सब ऑप्टिमल पोझिशनिंग होती, म्हणजे आपल्याला जसं आपण नॉर्मली ह्या पोझिशनमध्ये आपण जे सर्जरी करतो ते आपल्याला पोझिशन यांना येत नव्हती आणि त्यांच्या स्टेचर हाईट थोडी कमी असल्यामुळे ते जागा पण थोडी कमी होती, पण luckily we were able to manage. Laparoscopically आपल्याला करायला जमलं आणि आजींचा पण will power एवढा होता की ते नेक्स्ट डेच म्हणजे म्हणत होते मला आताच पाठवून द्या. तर म्हणजे she was also very keen की कसंही करून आपल्याला लवकर हे करायचं आणि म्हणून त्यांची रिकव्हरी पण खूप लवकर झाली.
मला मम्मीने सगळं सांगितलं. मी घाबरली पहिले, नंतर नाही घाबरली. मला बरं व्हायचं होतं म्हणून मी सहन केलं सगळं.
मम्मीने काय सांगितलं? नक्की काय सांगितलं मम्मीने तुला?
काय शब्द सांगितले?
मम्मी बोलली की तुझी किडनीची साईज वाढली नाही आहे, तुला आता किडनी ट्रान्सप्लांट करायला लागेल. मी पहिले घाबरली, पण मी ओके बोलली. बरं व्हायचं होतं, मला अभ्यास करायचा होता.
सो काय बनायचं तुला मोठेपणी?
डॉक्टर.
डॉक्टर. Yes.
ती ड्रॉइंग.
मी प्रायव्हेट कंपनीमध्ये कामाला आहे चाकणमध्ये. तर ज्या टायमाला मला समजलं, म्हणजे एप्रिलमध्ये आम्हाला समजलं की अस्मी आजारी पडल्यामुळे आम्ही ॲडमिट केलं आणि त्यानंतर आम्हाला ॲडमिट केल्यानंतर कळालं की डॉक्टरांनी सांगितलं की तिला किडनीचा असा असा त्रास आहे. सुरुवातीला जेव्हा आम्हाला समजलं तर अक्षरशः म्हणजे हा आम्हाला म्हणजे कधी आपण ह्या फील्डमध्ये नसल्यामुळे हा आजार काय आहे ते आम्हाला समजलं नाही, डायलिसिस काय असतं वगैरे काय असतं. मग ते जेव्हा समजलं की असं असं आहे, असं असं करायला लागणार आहे, तुम्हाला किडनी ट्रान्सप्लांट करायला लागणार आहे, त्या टायमाला म्हणजे मी पण अक्षरशः शॉक झालो सुरुवातीला. आणि नंतर मग फायनान्शियल विषय झाला तर नंतर मग सर आपलं आमच्या कंपनीमधून आम्हाला मेडिक्लेम होता. मेडिक्लेम त्याच्यामधून काय तो पण एवढा सगळा एवढा कव्हर नव्हता झाला होता. मग माझे मित्र असतील, माझे फॅमिली असतील, त्यांनी थोडी थोडी मदत केली. हॉस्पिटलनं पण चांगला सपोर्ट केला की तुम्हाला थोडाफार आम्ही डिस्काउंट पण देऊ आणि तुमचा तुम्ही करून टाका. पण सरांनी सगळ्या डॉक्टर लोकांनी पण चांगलं एकदम टीम्स, खूप चांगले टीम भेटले आम्हाला. त्यातनं आम्ही सक्सेस झालो. यातनंच म्हणजे खूप म्हणजे अभिमान वाटतो आम्हाला.
बेसिक.
माझ्यापेक्षा जास्त डॉक्टर लोक तिची काळजी घेत होते. ह्याच्यापेक्षा काय वडिलांना पाहिजे? आणि आम्हाला जे मिळाले, आम्ही दोघं तर खूप घाबरलोच. पण एक लक्षात ठेवा की तुम्ही ना खूप अशा वेळी ना खूप जणांचे प्रश्न डोक्यात नका घेऊ. लोक खूप तऱ्हेचे भेटणार तुम्हाला, जास्त करून निगेटिव्ह लोक खूप भेटणार, ज्या सगळेच डॉक्टर बनण्याचा प्रयत्न करतात. म्हणून आपण त्यांच्याकडे, आम्हाला घरात येऊन निगेटिव्ह लोक पण भेटली, काही काही अस्मीसमोर असे पण म्हणाले, कारण एकतर आपल्याला हे काहीच माहिती नसते या गोष्टी काय आहे. एखाद्या बाई लेडीज येते घरात, आपल्या सांत्वन करण्यापेक्षा ती आपले होप्स कमी करते. एक बाई आली आणि म्हणाली की तुमच्याकडे आता ना खूपच वेळ कमी राहिला आहे, कारण अशा गोष्टी घडतात, तर तुम्ही कसं काय करणार? म्हणली पहिली गोष्ट आम्ही वेळेचा नाही सेकंडचा विचार करतोय. आणि म्हणले ह्या गोष्टी आता काय पॉसिबल असं नाहीच आहे. आम्ही फक्त दोघंच हा निर्णय करत होतो की आपण कोणाला विचारायचं नाही, विचारत गेलो तर आपल्याला खूपच, कारण सगळेच डॉक्टर आहेत तिकडे, फक्त डॉक्टरांवर आम्ही विश्वास ठेवला. ते जसं सांगत होते आम्ही करत होतो घाई, पण डॉक्टर माळी सरांनी तिचं पूर्ण इन्फेक्शन घालवलं, नंतरच ती सर्जरी केली. आम्हाला ह्याच गोष्टीचं खूपच कौतुक वाटतं सगळ्यांचं, सगळ्या टीमचं. ते कॉर्डिनेटर प्रतीक दादा, म्हणजे त्यांनी तर एका सख्या भावासारखं प्रत्येक वेळी त्यांना सांगत गेले. आर्थिकदृष्ट्या पण हॉस्पिटलने आम्हाला म्हणजे कुठेच असं वाटत नाही की आम्हाला खूप बर्डन करून लोक लांब लांब जातात, पण ऍक्च्युली हे सगळं चुकीचं आहे. तुम्ही इथेच राहा, तुम्ही इथे पण मोठे मोठे डॉक्टर आहेत, ते डॉक्टर कधीही त्यांनी शपथच अशी घेतली की प्रत्येक पेशंट चांगलं करणं त्यांच्या हातात आहे. ते असं बघत नाही ही माझी नाही तुझी नाही. म्हणून प्रत्येकाने कुठेही लांब जाण्यापेक्षा आपल्याच इथे आपल्या लोकांमध्ये. आणि माझ्या अस्मी सांगायचं म्हणजे अस्मी जास्त तिला ह्या आमच्या डॉक्टर माळी सरांकडे बघून तर जास्तच तिला हे व्हायचं की बापरे मी बरी होणार, मला काही प्रॉब्लेम नाही. आणि आमच्या आईचं कौतुक करायचं म्हणजे आईने आयुष्यात कधीही कुठलीही गोळी कधी खाल्ली नाही. आणि आमच्या दोघांचा डिसिजन होता की आम्ही द्यायचं अस्मीला, कारण ती मुलगी आपली आहे असं आमचं चाललेलं घरात. आपण ह्या वयात आईंना नाही असं सांगा, आम्ही बोललोच नाही गोष्ट. पण जेव्हा आई आम्हाला, आम्ही रडायचो हे काय चाललंय म्हणून अस्मीला आम्हाला रोज नवीन नवीन समजायचं. मग आई म्हणले काय चाललंय, तू का घाबरते, तू का रडत बसते, मी आहे ना, काय नाही होत म्हणले, एका किडनीवरती पण माणसं जगतात म्हणले, तुला कोणी सांगितले ना असं होत. आणि आई जेव्हा गावाला गेल्या तेव्हा गावालाही निगेटिव्ह बायका भेटल्या, त्या त्यांना म्हणल्या की काय करायचंय, तुझं आयुष्य किती राहिले. आई म्हटल्या जगले की मी आयुष्य, अजून किती मला जगायचंय. म्हणजे त्यांच्या ह्या एका शब्दातच त्यांच्यामुळे आज आमचा संसार आणि अशा आई प्रत्येकांना भेटाव्या खरोखर. Thank you.